श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आठ मार्चला आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्री ही शिवांची खास अशी तिथी मानली जाते. या दिवशी प्रत्येक शिवलिंगामध्ये जे शिवतत्व आहे तर ते जास्त सक्रिय असते, जास्त सकारात्मक असते. जो कोणी भक्त या दिवशी शिवांची मनापासून मनोभावे पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा भगवान भोलेनाथ जे आहेत तर ते पूर्ण करत असतात. एवढे महत्त्व या दिवसाला आहे. आणि यावर्षी महाशिवरात्रीचा जो योग जुळून आलेला आहे तर तीनशे वर्षानंतर अतिशय दुर्मिळ असा योग या दिवशी तयार होत आहे. तीनशे वर्षानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी त्रिकोण योग तयार होत आहे. मकर राशीमध्ये चंद्र व मंगळाचा संयोग झाल्यामुळे चंद्रमंगळ योग तयार होणार आहे. त्याप्रमाणेच कुंभ राशीमध्ये शुक्र, शनी आणि सूर्य यांच्या संयोगामुळे त्रिकोण योग तयार होत आहे. आणि अशा दुर्मिळ योगावरती आपल्याला एक उपाय करायचा आहे. फक्त एक तांदूळ आपल्याला एका ठिकाणी चिकटवायचा आहे. तुमच्या ज्या काही मनोकामना असतील, अतिशय कठीण अशा इच्छा असतील तर भोलेनाथ त्या नक्कीच पूर्ण करतील. फक्त एक अखंड तांदूळ आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. आता हा उपाय आपण कसा करायचा तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी असतात, दुःखे असतात, संकटे असतात आणि कधीकधी आपण खूप कष्ट करत असतो परंतु आपल्याला कामामध्ये यश येत नाही, आपली जी कामे आहेत तर ती सफल होत नाहीत. तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. एक तांदळाचे दोन उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिला उपाय आहे तो म्हणजे आपल्याला जो पितृदोष आहे तर तो नष्ट करण्यासाठी. घराला जेव्हा पितृदोष लागतो तेव्हा त्या घराची प्रगती भरभराट कधीही होत नाही. आपले पूर्वज जे आहेत, आपले पितर जे आहेत तर ते अतृप्त राहिलेले असतात किंवा आपल्याकडून नकळतपणे त्यांच्या बाबतीत काही चुका झालेल्या असतात आणि त्यामुळेच ते अतृप्त असतात, नाराज असतात आणि त्यामुळेच आपल्याला पितृदोष हा लागत असतो. पितृदोष लागल्यामुळे घराची प्रगती खुंटते, तसेच मुलामुलींच्या विवाहामध्ये सुद्धा अडचणी येत असतात, वंश वाढत नाही. तर अशा बऱ्याचशा ज्या समस्या आहेत तर त्या पितृदोषामुळे निर्माण होत असतात आणि त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेला म्हणजे प्रदोषकाळी आपल्याला एक तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ घेताना तो आपल्याला साळीसह घ्यायचा आहे.
आणि तुम्ही ज्या ठिकाणी घरामध्ये पिण्याचं पाणी ठेवतात, पिण्याच्या पाण्याचा हंडा असेल, माठ असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हा तांदूळ ठेवायचा आहे. बघा, आणि हा तांदूळ ठेवण्या अगोदर तुम्हाला शिवांचं स्मरणसुद्धा करायचं आहे. तसंच तुम्हाला या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत, उपवास या गोष्टीसुद्धा करायच्या आहेत, शिवांची पूजासुद्धा करायची आहे. आणि हा जो तांदूळ आहे तर तो तुम्ही एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये, छोट्याशा प्लेटमध्ये त्या पाण्याच्या भांड्याजवळ ठेवायचा आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे आटोपल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करून पुन्हा एकदा आपल्याला शिवांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर हा तांदूळ आपल्याला उचलायचा आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे की आमच्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर क्षमा असावी आणि तुम्ही आमच्यावरती नाराज राहू नका, तर अशी प्रार्थना करायची. आणि ही जी साळ आहे तांदळाची, त्याचं वरचं जे साल आहे तर ते काढून टाकायचं आणि आतील जो तांदूळ आहे तर तो आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचा आहे. मग तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा अर्पण करा किंवा घरी जर तुम्ही पूजा मांडली असेल, तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्यावरती अर्पण केला तरीसुद्धा चालेल. जर घरी हा अर्पण केला तर या तांदळाचं पुन्हा काय करायचं तर तुम्ही हा पक्ष्यांना खायला द्यायचा आहे. बघा, तुमच्या दारात जर कावळा येत असेल, चिमणी येत असेल तर त्याला जर हा खायला दिला तर अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे अतिशय साधा सोपा उपाय आहे की एक तांदूळ तुम्हाला साळी सकट म्हणजे ज्याला आपण साळ म्हणतो तर ती घ्यायची आहे, पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ ठेवायची महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे प्रदोषकाळी, आणि दुसऱ्या दिवशी शिवलिंगावरती यातील आतील जो त्या साळीचा तांदूळ आहे तर तो अर्पण करायचा. तर असा साधा सोपा उपाय आहे. यामुळे आपला जो काही पितृदोष आहे तर तो पितृदोष कमी व्हायला मदत होत असते. आणि दुसरा उपाय आहे तो म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जर खूप संकटे असतील, खास स्त्रियांनी करावा, महिलांनी करावा असा हा उपाय आहे की तुमच्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहे, अडचणी आहेत, संकटे आहेत तर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्या अगोदर शिवपिंडीवरती जल अर्पण करायचं आहे, भस्म अर्पण करायचं आहे, पांढरे फूल अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर एक अखंड पांढरा तांदूळ घ्यायचा आहे. आणि ज्या ठिकाणी अशोक सुंदरीचं स्थान आहे म्हणजे जी जलधारी आहे, आपण जेव्हा पाण्याचा अभिषेक करतो, दुधाचा अभिषेक करतो, ज्या ठिकाणावरून ते वाहून जातं तर ती जी जलधारी आहे तर त्यामध्ये एका बाजूला गणेश असतात, एका बाजूला कार्तिकेय आणि मध्यभागी आहे ते म्हणजे अशोक सुंदरीचं स्थान. तर त्या अशोक सुंदरीच्या स्थानावरती आपल्याला या तांदळाचा स्पर्श करायचा आहे आणि यानंतर तुमची अडचण शिवांना सांगायची आहे, तुमचं दुःख शिवांना सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की या दुःखातून तुम्हाला त्यांनी बाहेर काढावं. आणि हा तांदूळ जो आहे तर तो लगेचच स्पर्श करून झाल्यानंतर आपल्याला शिवपिंडीवरती व्हायचा आहे. म्हणजे बघा, अशोक सुंदरीच्या स्थानाला एका तांदळाचा स्पर्श करायचा आणि लगेचच शिवलिंगावरती हा तांदूळ अर्पण करायचा आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील जी काही दुःखे आहेत, संकटे आहेत तर ती नष्ट होतात.